नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. पुण्याच्या मोदी बागेत आज सकाळीच महादेव जानकर आणि शरद पवार यांची महत्त्वाची बैठक पार पडली. यामध्ये महादेव जानकरांना माढा लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी ऑफर देण्यात आल्याचं मत महादेव जानकर यांनी बोलताना व्यक्त केलं. त्यामुळे पवार साहेबांचं नेमकं काय चाललंय हे समजणं तेवढं सोपं नाही. तुम्ही म्हणाल हे असं कसं, तर हे असंच आहे. कारण एकीकडे मोहिते पाटील बंडखोरीच्या पावित्र्यात आहेत, तर त्यांची तयारी देखील सुरू झाली आहे. त्यासाठी मोहिते पाटील हे शरद पवार यांची तुतारी घेणार असल्याची चर्चा देखील सुरू आहे. तर दुसरीकडे मोहिते पाटील आणि रामराजे यांना शांत करण्याचा प्रयत्न भाजपकडून सुरू झालेत. मात्र मोहिते पाटलांचं आता ठरलंय. त्यामुळे माढ्यामध्ये निंबाळकर विरुद्ध मोहिते पाटील असाच सामना रंगणार हे नक्की. या झाल्या चर्चेतील गोष्टी. परंतु शरद पवारांच्या गोटात वेगळंच चाललंय, ते म्हणजे महादेव जानकर यांना माढ्यासाठी ऑफर दिली जाते. खरं तर कालपर्यंत पवारांच्या यादीत टॉपचं नाव हे मोहिते पाटील यांचं असल्याची चर्चा सुरू होती. मग नेमकं आज सकाळी असं काय झालं की सूर्य विरुद्ध दिशेने उगवला? महादेव जानकर यांच्या रासपची चार जागेची मागणी आहे, तर महादेव जानकर हे परभणीतून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. मात्र तिथे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची जागा आहे, त्यामुळे हा देखील जागेचा वाद मिटला नाही. मात्र जानकर हे परभणीसाठी आग्रही असल्याचे दिसतात, त्यांना माढा महत्त्वाचा वाटत नाही. मात्र शरद पवारांचं मत त्यांना माढाच द्यावा. तसेच आता नव्याने मोहिते पाटील बंडखोरी करणार असल्याने ते हाती तुतारीच घेतील अशी चर्चा आहे. मात्र यावर शरद पवारांचा विश्वास नाही का? तर नाहीच, कारण शरद पवार हे नेहमी राजकीय दुधारी तलवार वापरतात. त्यामुळे माढ्यासाठी ऐनवेळी मोहिते पाटील बदलले तर पर्याय म्हणून महादेव जानकरांना तयार ठेवत आहेत. खरं तर मोहिते पाटील यांचे गावभेट दौरे देखील सुरू झाले असून कालच प्रचाराची सुरुवात करमाळ्यातून करण्यात आली आहे. त्यामुळे धैर्यशील भैया फायनल, मात्र पवारांनी अजून तरी त्यांना हिरवा झेंडा दाखवला नसल्याची चर्चा आहे. त्यामुळे माढ्यात मोहिते पाटील नेमकं कुणाकडून अशी देखील सध्या चर्चा सुरू झाली आहे.